ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गणपती किंवा श्री गणेश म्हणजे गणाचा स्वामी. गणपती हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक शुभ कार्याच्या प्रारंभी त्याचे पूजन करण्याची प्रथा आहे. इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वीस सुरू झाले असून अवघ्या काही दिवसांनी मराठी वर्षातील माघ महिना सुरू होईल. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा, शुभ आणि विशेष मानला जातो. माघ महिन्यात अनेक व्रत, सण, उत्सव साजरे केले जातात. माघ महिन्यातील अनेक तिथींना अनन्यसाधारण असेच महत्त्व आहे. त्यापैकी शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. माघी गणेश जयंती, माघी गणेश उत्सव दोन हजार सव्वीस या वर्षात कधी आहे, तसेच माघी श्री गणेश जयंती दोन हजार सव्वीसचे महात्म्य, महत्त्व काय आहे, कथा काय आहे, तर ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचे मानले जाते. तोच ब्रह्मा आहे, विष्णू आहे, रुद्र आहे, इंद्र आहे असे सांगितले जाते. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा, असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश हे प्रेरणा देणारे देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. पौराणिक मान्यतेनुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. महाराष्ट्रात गणपतीची तीर्थस्थाने सर्वत्र पसरलेली आहेत. यात अष्टविनायकांची स्थाने प्रमुख आहेत. पेशवाईत गणेश उपासनेचा संप्रदाय अधिक वाढला. लोकमान्य टिळकाने गणेश उत्सवाला एक वैचारिक व राजकीय प्रचाराचे साधन म्हणून फार महत्त्व दिले. त्यामुळे भाद्रपदातील गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत महाराष्ट्रात हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. गणेश स्थापनेच्या वेळेस व विसर्जनाच्या वेळेस प्रचंड मिरवणुका निघतात. गणपतीची प्रिय तिथी चतुर्थी असून शुक्ल पक्षातील चतुर्थीस विनायक व कृष्ण पक्षातील चतुर्थी संकष्टी म्हणतात. या दोन्ही दिवशी गणेश व्रत सांगितले असून महाराष्ट्रात अनेक जण त्याचे विधियुक्त पालन करतात. मराठी वर्षात गणेशाचे तीन जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले आहेत. त्यापैकी एक वैशाख पौर्णिमेला.
पुष्टीपती विनायक जन्म. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे ganeshchaturthi आणि माघ महिन्यातील ganeshchaturthi म्हणजे गणेश जयंती. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या जानेवारी महिन्यात श्री गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश जयंती आहे. माघ महिन्यातील ही विनायक चतुर्थी तीलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. आपल्याकडे भाद्रपदातील ganeshchaturthi मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याची परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची पूजा केल्यानंतर उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, तर माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती ही तीलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. अग्निपुराणामध्ये मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व देखील सांगण्यात आले आहे. श्री गणपतीचे विनायकाचे चरित्र या दृष्टीने मोठे आदर्श असे आहे. माघ महिन्यातील विनायक चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंती. गणपतीचे दोन प्रमुख अवतार आहे. एक शिवपार्वतीचा पुत्र गजानन आणि दुसरा कश्यप आणि अदिती यांचा मुलगा विनायक. महोत्कट विनायक या विनायकाने अगदी बालपणापासूनच पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्याच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्याने देवतांनाही संकटमुक्त केले. ऋषी, साधू, मुनिजन अशांना निर्भेदपणे जगता येईल अशी अनुकूल परिस्थिती उपलब्ध करून दिली. हे त्याचे उपकार स्मरण्यासाठी आपण गेले शतकानुशतके त्याचा हा जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतो. तो साजरा करत असतानाच त्याच्या चरित्रापासून सुखकर्ता दुःखहर्ता होण्याची प्रेरणा प्रत्येकाने घेतली पाहिजे असे सांगितले जाते. भाद्रपद चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी करण्याची प्रथा अलीकडे सुरू झाली आहे. पूर्वी हा उत्सव केवळ मंदिरापुरता मर्यादित होता. आता हा उत्सव सार्वजनिक गणेशोत्सवाच्या स्वरूपात साजरा होऊ लागला आहे. मोठ्या सार्वजनिक मिरवणुका नसल्या तरी उत्सवाचे स्वरूप अधिक व्यापक झाल्याचे दिसून येत आहे. ठाण्याला सार्वजनिक माघी गणेश उत्सवाची स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच परंपरा आहे. नौपाड्यातील उमा निळकंठ व्यायामशाळेतील नौपाडा माघी गणेश उत्सव मंडळ अमृत महोत्सव साजरा करत आहे. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने एकोणावीसशे एकतीस साली नौपाडा माघी गणेशोत्सव मंडळाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. साधारणपणे एकशे वीस ते एकशे बावीस सार्वजनिक तसेच पाचशे ते सहाशे घरगुती माघी गणपतींची स्थापना करण्यात येते. आता आपण माघी गणेश जयंतीची कथा बघूया. अंगद देशात रुद्रकेतू नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता.
त्याला शारदा नावाची अगदी सुशील अशी पत्नी देखील होती. त्यांचा संसार सुखात सुरू होता, परंतु संतान प्राप्तीच्या सुखापासून ते वंचित होते. त्यांनी देवाची करुणा भाकली. नियतीने त्यांच्या पदरी एक सोडून दोन पुत्रांचे दान दिले. जुळ्या मुलांचे नामकरण झाले. देवांतक आणि नरांतक ही मुले मोठी होऊ लागली. महर्षी नारद त्यांच्या भेटीला आले. त्यांनी मुलांचे भाकीत वर्तवले. ते रुद्रकेतूला म्हणाले, तुमच्या पोटी जन्मलेली ही दोन्ही मुले महापराक्रमी होतील, परंतु त्यांनी त्यांच्या शक्तीचा गैरवापर करता कामा नये, अन्यथा त्यांचा विनाश होईल. त्यांना सद्बुद्धी लाभावी म्हणून देवादिदेव महादेव यांची उपासना करायला सांगा. त्यानुसार दोघेही महादेवाची उपासना करू लागले. त्या निरागस बालकांची भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी वर मागायला सांगितला. साक्षात देव प्रसन्न झाले आहेत हे पाहून दोघांची मती फिरली. ते म्हणाले की आम्हाला अमरत्व द्या, आम्हाला अमरत्व द्या. भगवान म्हणाले, मृत्यूलोकात जन्माला आलेल्यांना मरण हे येणारच. अमरत्वाचा आशीर्वाद मी देऊ शकत नाही. दुसरे काही हवे असेल तर मागा. मुले हुशार होती. ती म्हणाली, देवा, आम्हाला आमच्या नावानुसार देवावर आणि मानवावर विजय मिळवायचा आहे. त्रैलोक्याचा राज्यकारभार चालवायचा आहे. जगावर सत्ता मिळवायची आहे. तसेच मुलांची मोठी स्वप्ने पाहून देव तथास्तु म्हणाले आणि अंतर्धान देखील पावले. महादेवांचा आशीर्वाद मिळाल्यापासून दोघेही उन्मत्त झाले. सत्शील दाम्पत्याच्या उदरी पापबुद्धीची बालके कशी जन्माला आली याचे सर्वांनाच आश्चर्य वाटू लागले. तोवर या बालकांनी समविचारी पराक्रमी दुष्टवृत्तीची फौज देखील तयार केली आणि स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ लोकांवर अतिक्रमण देखील केले. त्यांनी लोकांचा अतोनात छळ सुरू केला. लोकच नव्हे तर देवही त्यांच्या भीतीने चळचळा कापू लागले. अगदी थरथर कापू लागले. ते महादेवांना शरण आले. परंतु या मुलांना महादेवांनीच आशीर्वाद दिला म्हटल्यावर त्यांचा नाईलाज झाला. म्हणून त्रिदेव समस्त ऋषी आणि देवगणांसह गणरायाला शरण केले. त्यानेच आपल्या चतुर्बुद्धीने यातून मार्ग काढावा अशी प्रार्थना त्यांनी केली. देवांतकाने देव, दानव आणि मानव यांच्यापासून अभय होते. म्हणून गणरायाने मानवी देह आणि हत्तीचे शिर धारण करून महापुण्यवान कश्यप ऋषी आणि त्यांची पत्नी देवमाता आदिती हिच्या उदरी जन्म घेईन असा शब्द दिला.
सगळेच जण सुखावले. महर्षी नारदांनी ही वार्ता कश्यप ऋषींना जाऊन सांगितली. त्रिभुवन पालक गणपती आपल्या घरात जन्म घेणार या विचाराने दोघेही आनंदून गेले होते. त्यांना आनंदाची सीमा उरली नव्हती. त्यांनी गणरायाची आराधना सुरू केली. आदिती माता गर्भवती राहिली. नऊ मास पूर्ण झाले आणि माघ शुक्ल चतुर्थीला दुपारच्या वेळी आदिती मातेच्या उदरी श्री गणेशाने जन्म घेतला. सर्व देवांनी गणरायाचे साजिरे गोजिरे बालरूप पाहून स्वर्गातून पुष्पवृष्टी केली. सर्व नद्या आणि देवस्त्रिया वेषांतर करून बाळाला बघण्यासाठी आल्या. बाळाला न्हाऊ घातले, दुपट्यात गुंडाळून पाळण्यात घातले. सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाळाचं नामकरण सोहळा देखील पार पडला. देव, ऋषीमुनी, मानव या सर्वांच्या रक्षणार्थ आणि त्यांच्या उत्कट इच्छेमुळे गणरायाने हा जन्म घेतला, म्हणून बालकाचे नाव महोत्कट ठेवण्यात आले. सर्व देवतांनी आपल्याकडील शक्ती, आयुधे यांचे वरदान महोत्कट आशीर्वाद स्वरूपामध्ये देखील दिले. कालांतराने याच महोत्कटाने देवांतक आणि नरांतकाचा वध केला आणि त्रैलोक्याला भयमुक्त केले. भगवान शिवाचे पुत्र श्री गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलींबरोबर झाले. सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाची मुले झाली. लोकपरंपरेत याला शुभ लाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीमध्ये झाले. त्यांचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणांमध्ये मनोरंजक पद्धतीने मिळते. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. तर त्यांच्याशी निगडीत मी काही तुम्हाला कथा सांगणार आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले असे. या उपवासामुळे आई पार्वती श्री गणेश पुत्ररूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिले. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली. शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांची सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून श्री गणेशाची निर्मिती केली. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून पार्वती अंघोळ करण्यास गेल्या. तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले.
गणेशांनी त्यांना जाऊन देण्यास नकार दिले तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर मार केला. या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला. जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलांचे डोके कापले गेले आहे तर त्या फार संतापल्या. त्यांचा रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले, असे स्कंद पुराणामध्ये देखील सांगितले आहे. एकदा शिवाप्रमाणेच गणेशाने भगवान परशुरामला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे. ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशासोबत युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली तेव्हा परशुरामने शिवाने दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिलं नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिलं आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वरात तिथून निघाल्यावर रथांची चाकं जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागीतून तुटायला लागले. कोणालाही काही सुचत नव्हते की काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना जो प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई-वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई-वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे श्री गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षाही वर आहे. म्हणून हे मोदक मी श्री गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी श्री गणेशाची पूजा होईल, हे पद्मपुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे.
तुम्हाला जर ही कथा, ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.